सध्या सर्वत्र कॉलेजसाठी लागणाऱ्या कागदपत्रांची पालकांच्याकडून जमवाजमव करण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू आहेत. यासाठी सांगलीमध्ये राजवाडा परिसरामध्ये पालकांची ये-जाही वाढलेली आहे. त्याचबरोबर महायुती सरकारकडून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर करण्यात आलेली आहे आणि यामध्ये महिलांसाठी लागणाऱ्या कागदपत्रांची जमाजमव करण्यासाठी बहिणी ह्या बाहेर पडल्यानंतर तलाठी कार्यालयामध्ये जाताना येताना दिसत आहेत. यामध्ये उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला मिळवण्यासाठी एकच झुंबड उडालेली आहे. यावेळेस ही कागदपत्रे मिळवण्यासाठी तेथे एजंटांची टोळी ही सक्रिय झालेली दिसत आहे. या टोळीकडून अनेक महिला व पालकांची लूट होताना दिसत आहे. याबाबत जरी समोर येऊन कोणी बोलण्यास तयार नसेल तरी याबाबत राजवाडा परिसरामध्ये दबक्या आवाजात जोरदार चर्चा सुरू आहे.
लय चांगलं, लय कामं चांगले व्हायला असं वाटतं.
तारीख वाढवायसाठी करायला काय?
कशाची?
राहायला कुठं आहे तुम्ही? तुमचा जन्म कुठं झाले मॅडम?
मुंबईला झालं.
हा?
मुंबईला झालं.
मुंबईला झालं ना? जन्म दाखला आहे ना?
जन्म दाखला पण शाळा दाखला आहे.
जन्म दाखला आहे का?
नाही हो, लग्न झालं काय जन्म दाखलाच काढला.
जन्म दाखला असला नाही काढायची गरज नाही तुम्हाला.
7/12 वगैरे काय नाही पाहिजे की फोटो ते स्कॅनिंग करायला लागते ना.